मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मला सांगत असतात हेच का?
कुटुंबातील सदस्य भेटलेत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
हा, माझं नाव बाळासाहेब कदम आणि सरांना पाहता क्षणीच मला बाळूमामांचं स्मरण झालं, कारण त्यांनी त्यांची इस्तंभूत माहिती वेगवेगळ्या व्हिडिओतर्फे आम्हाला सादर केली.
अरे वा.
मी स्वतः साऊथ आफ्रिकेमध्ये गेले सहा वर्ष आणि त्यांचा कुठलाही व्हिडिओ मी पाहिल्याशिवाय कधी मला मला शुभेच्छा आणि बाळूमामांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदैव राहो.
हा, मी संगीता बाळासाहेब कदम. अ, माझे मिस्टर हे फॉलो करतात, म्हणजे चॅनल मी पाहिलेलं नाहीये स्वतः, पण आता मी पण फॉलो करेन.
हो, चालेल चालेल.
Thank you.
जय बाळूमामा.
माझी आई.
नमस्कार आई.
नमस्कार नमस्कार.
जय बाळूमामा.
हा हा.
जय बाळूमामा.
मित्रांनो नमस्कार. इथं चंदगडमध्ये अगदी गावातून बाहेर आलो मी आणि बाहेर आल्याबरोबर मला आपल्या कुटुंबातले एक सदस्य भेटले, आपण ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
ओळख सांगा की आपले.
माझं नाव श्रीकांत धोंडीबा देवळी, राहणार कोरज, तालुका चंदगड.
बरं, इथे चंदगडमध्ये काय करताय
मी धन्वंतरी अर्बन सहकारी पतसंस्थेमध्ये मॅनेजर या पदावर आहे.
आता? अचानक अगदी तुम्ही मला बोलवला, अगदी म्हणजे अगदी अचानक. मी आपलं फोनवर बोलत चाललेलो.
हो हो. होय होय.
<laughs>
नाही, तुमचे ते यूट्यूबवरती मी बाळूमामांचे हे बघतो ना, मग मला असं समोर दिसल्यावर म्हटलं तुम्हीच आहे म्हणून मग मी थांबवलो गाडी.
हां हां हां. नाही नाही, खरं आहे खरं आहे खरं आहे की.
हां.
मनापासून धन्यवाद, तुम्ही एवढं सांगितलं. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला?
नाही नाही, छान तुम्ही हे करताय व्हिडिओ वगैरे आणि आपल्या बाळूमामांचे जे तुम्ही म्हणजे प्रसार करताय, आणखी तुमची जी बाळूमामांच्याबद्दलचा जो तुमचा आदर आहे, तुमची जी भक्ती आहे, हे फार बरं वाटतं. मी ब खूप बघ बघतो ते. मी बाळूमामांचे हे असेल किंवा इतर आपले जे म्हणजे आपल्या धार्मिक काही गीतं असतील किंवा संतांचे काही आपले उपदेश असतील, फार मी यूट्यूबवरती वगैरे ते मी सक्रिय असतो त्या बघण्यासाठी.
मनापासून मनापासून धन्यवाद.
मी काय व्हिडिओ वगैरे करत नाही, पण तुमचे तरी बघतोच मी.
बघण्यासाठी <laughs> बघण्यासाठी बघण्यासाठी सगळ्यांना धन्यवाद.
हो. किंवा पसायदान म्हणा, हनुमान चालिसा, हे मी सगळं यूट्यूबवरती फार बघतो.
बघताय
त्यामध्ये तुमचे व्लॉग मला ते व्हिडिओ वगैरे दिसतात, मग मी ते बघतो आणि नेमकं अचानक तुम्ही आज दिसल्याबरोबर मी हात केला तुम्हाला.
<laughs> म्हणजे थोडक्यात अध्यात्माची एवढी आवड आहे तुम्हाला.
हां, आहे आहे.
खरंच धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि कधी आला तर भेटूया तिकडे गडहिंग्लजला किंवा आदमापूरला जाता जाता कधी आला तर भेट घ्या.
हो हो, नक्की नक्की. चालतंय. जय बाळूमामा.
चला मित्रांनो नमस्कार.
असंच तुमच्यावर माझ्यावर असंच मामांच्या कृपा राहू दे अशी विनंती करतो आणि थांबतो. जय बाळूमामा.
जय बाळू.
बाळूमामांच्या नावानं चांगलं चांगलं.
नमस्कार, माझं नाव प्रशांत पाटील.
मी रेश्मा पाटील.
ही आमची कन्या स्नेहा पाटील.
नमस्कार, जय बाळूमामा.
नमस्कार.
कसं काय, कधीपासून तुम्हाला मामांचे हे ओढ लागली ते सांगा.
अ, मामांची ओढ खरं तर आम्हाला तुमच्या त्या हे बघूनच, व्हिडिओ बघूनच आम्ही खरं तर गेलो आणि ते जसं जसं ते अनुभव कथन तुम्ही जे केलेलं आहे ते ऐकून नंतर आम्हाला त्याच्यावरती म्हणजे निष्ठा बसलेली आहे.
बर. हां हां. बर बर बर.
आणि तेव्हापासून आम्ही म्हणजे बाळूमामांचं कट्टर भक्त आहे असं म्हटलं तर चालेल. आता <laughs> आम्ही फक्त बाळूमामा भक्त असं झालं आता.
वा वा. मग तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ कसे बघता आपले?
आम्ही व्हिडिओवरती व्हिडिओ यूट्यूबवर बघतोय.
हां हां
हां, यूट्यूबवर बघतोय. यूट्यूबवर आता एकपासून चालू केलं आहे.
बरं.
पहिल्या भागापासून आता पाचशे पन्नासावा भाग संपलेला.
तुम्ही काय करताय आणि गाव कुठलं?
माझं मूळ गाव गडहिंग्लज गिजवणे. आम्ही राहायला हां गिजवणे.
गिजवणे गाव? होय.
आता आम्ही राहायला इथं कागलमध्ये असतो, आता स्थायिक तिथं आहे आणि जॉबला इथं फाईव्ह स्टारमध्ये आहे.
बर बरं. काय
हं.
धन्यवाद. एवढे ओळखीनं इथं मी आलो, तो ओळखीनं अगदी तुम्ही बोललात मला, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
होय होय. हां हां हां.
काही बोलणार तुम्ही? चला, जय बाळूमामा.
जय बाबा.
नाव काय पिल्लू तुझं?
स्नेहा पाटील.
स्नेहा. हे बघ. आहा, जय बाळू.
<laughs>
चला येऊ.
हं, हं.
नमस्कार. इथं मेतक्यामध्ये मी आलोय आता आणि मेतक्यामध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य संजय गायकवाड जे सुरतहून आलेत आणि त्यांच्याबरोबर एवढी सगळी फॅमिली आलेली आहे. आपण सोनाबाई आजींना, सोनाबाई खिलार यांना आपण पेन्शन देणार आहोत दोन एक हजार एक रुपयाची. मित्रांनो, त्यांनी स्वतः पेन्शन आणि साडी आणलेली आहे, आपण ती त्यांना सुपूर्द करूया. या की पुढे, या की असं पुढे या. बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग भलं. घ्या हातात घ्या आई. जय बाळूमामा. थांबा तसंच. मित्रांनो नमस्कार. आप आटपाडीहून आपल्या कुटुंबातील सदस्य आलेत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
अनिल चव्हाण, आटपा राहणार आटपाडी, जिल्हा सांगली. व्हिडिओ एक चांगले असतात. बाळूमामाचे व्हिडिओ असल्यामुळे आम्ही आवर्जून बघतो तुमचे व्हिडिओ.
जय बाळूमामा. नाव सांग बा.
आदित्य अनिल चव्हाण.
रोहन दीपक जाधव. दीपक बापू जाधव.
कधी आला इथं?
आता आम्ही प्रत्येक अमावस्याला येतो.
आम्ही जर आमशाला असतोय, पण आज
प्रत्येक अमावस्याला असतो आम्ही इथं.
जरा मुशाला.
जर अमावस्याला येतो कोल्हापूर, कोल्हापूर तर direct M I D C करून इकडे सगळे येतो.
होय काय? म्हणजे टू व्हीलर काय फोर व्हीलर?
फोर व्हीलर येतो आम्ही.
फोर व्हीलरने येतो आम्ही, गाडी करून येतो सगळ्यात सगळ्यात गाडी करून येतो.
गाडी करून पोरं पोरं येतो आम्ही.
जय बाळूमामा.
जय जय बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांगलं. गलगलेमध्ये आम्ही आता आलो आहे आणि मेजर मामांच्याकडे आल्यानंतर आपण ही सगळी सुरत सुरतहून संजय गायकवाड आपल्याकडे आलेले आहेत आणि आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत ते आणि त्यांची सगळी मंडळी इथं दर्शनासाठी आले. म्हणजे सुरतहून इथंपर्यंत किती जण आले तुम्ही? शंभर शंभर जण इथंपर्यंत आलेत मित्रांनो सुरतहून दर्शनासाठी. आणि विशेष म्हणजे त्यावेळी यांनी ह्यावेळेला एक त्यांनी चांगली गोष्ट केलेली आहे की मामांच्या सवंगड्यांना, म्हणजे मामांच्या बरोबर जे बकरी राखायला होते त्या मामांच्या सवंगड्यांना त्यांनी पेन्शन देऊ केले. अक्कोळमध्ये जाऊन त्यांनी पेन्शन दिले आणि आता मेतक्यामध्ये सोनाबाई खिलारे यांना सुद्धा पेन्शन दिली आणि आता आम्ही मेजर मामांच्याकडे आलो आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा प्रवास कसा आहे तो आपण जाणून घेऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. नमस्कार, बोला.
नमस्कार.
तुम्ही आता मला वाटतं की सुरतहून इथंपर्यंत यायचं हे सुरुवात कशी झाली ते सांगा मला पहिल्यांदा.
सुरुवात म्हणजे स आपण जे Sanntosh Raautt सर जे आपण काम करताय हे यूट्यूबद्वारे आम्हाला कोरोनामध्ये हे आवड लागली आणि याच्यामुळे आम्हाला अनुभव येत गेले आणि जे संतोष सरांमुळे आम्हाला आजपर्यंत पोहोचले आणि बाळूमामाचा रस्ता दाखवला तो संतोष सरांनी दाखवला.
एक मिनिट थांबा, एक मिनिट. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग, विठ्ठल देवाच्या नावानं चांग, हसना अप्पांच्या नावानं चांग बोल, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोल, मालिंगरायाच्या नावानं चांग बोल, आई मरगुबाईच्या नावानं चांग बोल, शेळ्यामेंढ्यांच्या नावानं चांग बोल, राजा घोड्याच्या नावानं चांग बोल, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोल. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोल. असं वाटलं सुरतहून एवढी माणसं तुम्हाला भेटायला आलेत. बोला.
छा ब बरं वाटलं.
आणि तब्येत तुमची कशी आहे सांगा?
आता व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
होय.
बरं, काय आणि परत गोळ्या वगैरे कुठल्या सुरू आहेत का काय?
चालू होत्या देशपांड्याकडच्या, आता जरा बरं आहे.
आज अमावस्या दिवस अमावस्या दिवसला आता जायचं बंद केला काय आदमापूरला?
होय, मी एकादशीला द्वादशीला जातो, पैसे मोजून तिथनं येतो, परत जात नाही.
अमावस्येला फक्त फक्त द्वादशीला तर द्वादशीला तेवढं जात आहे.
हां हां,
बरं बरं.
तेच दर्शन म्हणायचं मी तो.
आज काय झालं, त्यांचा फोन आला आणि मेतक्यामध्ये आहेत असं म्हटल्यानंतर मग मी काय म्हटलं, इथं जवळच आहे, चालत तेवढ्या लांबून ही सगळी मंडळी आल्या तुम्हाला भेटायला.
असं
जवळच आहे, चालत जाऊया म्हटलं.
चालत
अरे कौतुक आहे की मग.
पायदळ आले गाडी नाही.
मेतक्यापासूनच चालत आल्या तिथं.
आणि आता डबल इथूनच जातोय आम्ही, तर फक्त आम्हाला तुमचं दर्शन द्या स्मरणाच्या, बाकीचे माणसं सुद्धा घेऊन येतो मी इथून. चालू चालू फक्त दर्शन दहा मिनिटाचं सर.
आता कसं आहे, आम्हाला गडबड गडबड का म्हणजे अंधार पण पडला आहे, हे लहान मुलं घेऊन जायचं, त्यामुळे लवकर जातो आम्ही, नंतर येतात तुम्ही तुमच्या दर्शनाला.
हां
हां, चला चला.
हां, नंतर येता गाड्या घेऊन इथूनच जाणार आहे आमच्या गाड्या.
सुरतहून इथं आपल्या भेटायला
अवघड काय म्हणले बरोबर त्यांना सांगायचं सांगायचं माल भरपूर.
विजय गायकवाड आलेले आहेत, आपण ओळख करून घ्या.
नमस्कार मित्रांनो, वि माझं नाव विजय गायकवाड. आज मेतकी इथे आम्ही अ, Sanntosh Raautt यांना भेटलो आणि त्यांना भेटून एकदम छान वाटलं.
तुम्हाला यांना
त्यांनी जे जे केलं आहे कार्यक्रम कार्यक्रम जो आहे ते पार पाडत चालले आहे आणि असंच सर्वजण ना हे कार्य हे जे संस्कृती ती जपत राहा आणि सर्व फॉलो करत चाला.
काय मामा बरोबर माणसं आहे ते खांद्यावर पाणी नेऊन आदमापूरला सामान देतो बांधलं या मंदिर.
बाळूमामाचे सगळे विचार जपत चाला. धन्यवाद.
जय बाळूमामा. बाळूमामांच्या
जय बाळूमामा.
नवरा बायको आहे ती.
नावानं चांगलं. मित्रांनो नमस्कार. बरका एजंटच्याकडे आलो आहे आणि त्यांना ह्या महिन्याची पेन्शन आपण सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. ठीक आहे. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग, विठ्ठल देवाच्या नावानं चांग, हलसनाप्पांच्या नावानं चांग.
काय नाही, बरं आहे सर. तर कामतेबाबांच्याकडे आलो आहे आणि कामतेबाबांची तब्येत आज जरासं ठीक नाही आहे, तरी पण आपण त्यांना एक मित्रांनो ह्या महिन्याचे पेन्शन आपण त्यांना सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग भलं, अर्चना अप्पांच्या नावानं चांग भलं, मोळे महाराजांच्या नावानं चांग द्या. बस.
खराब झालं ते इतक्या दिवसात.
नमस्कार, मी आता आलोय पांगिरे बी या गावामध्ये आणि इथं फेगडे मामांच्याकडे आलोय. अं, मित्रांनो, दरवेळेला आपण त्यांना पेन्शन देतोय, अं, तर ह्या वेळेची सुद्धा पेन्शन आपण त्यांना सुपूर्द करणार आहोत. मित्रांनो, ह्या वेळेला पेन्शन सुपूर्द करण्यासाठी बिद्रेहून आपल्या कुटुंबातील सदस्या विद्या शामराव पाटील हे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्तेच आपण अं, फेगडे मामांना ही प- पेन्शन सुपूर्द करायची आहे. त्यांच्यावर त्यांचे चिरंजीव सुद्धा आहेत, सुशांत सुशांत शामराव पाटील हे त्यांचे चिरंजीव सुद्धा त्यांच्यावर आहेत.
सुशांत पाटील.
तर आपण अं, ही पेन्शन त्यांना सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग अच्छा.
आच्या नावान चांग भलं,
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग भलं, आरसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मोळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शिवाय नावानं चांग राजा वड्याच्या नावानं चांग, आई सत्यबाईंच्या नावानं चांग
बाळूमामाच्या नावान चांग भलं, नावान चांग भलं, नावान चांग भलं, आच्या नावान चांग भलं, नावान चांग भलं, वाच्या नावान चांग भलं, नावान चांग भलं, नावान चांग भलं, नावान चांग भलं. हे महिना आता हे पुढे लांब जाते.
त्या नावानं चांग भलं, मुलानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, त्या नावानं चांग भलं.
चांग, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग, आरसना अप्पांच्या नावानं चांग, मोळे महाराजांच्या नावानं चांग, महालिंगरायाच्या नावानं चांग, आई मरगुबाईच्या नावानं चांग, शिवाय मेननच्या नावानं चांग, राजा घोड्याच्या नावानं चांग.
जय बाळूमामा, चांग भलं. चांग.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.